तर या संपूर्ण संदर्भामध्ये शेतीतज्ञ पुण्यातून बुधाजीराव मुळीक आपल्यासोबत आहेत. बुधाजीराव, मला सांगा, या संपूर्ण जे आश्वासन दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया? पहिली,
नाही, पहिलं मी सांगितलं की मी अजिबात याच्याशी सहमत नाही आश्वासनाचे कुठलेही. आता त्यांनी सांगितलं होतं ना की पहिलं आम्ही लहान शेतकऱ्यांचं जे काही त्यांना म्हणायचं आहे आणि जे काही थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांचं आम्ही कर्ज माफ करणार ऑक्टोबरपर्यंत काय मुदत दिली. तुमच्या माहिती करता लहान मोठा शेतकरी नसतो, आता मोठा शेतकरी जास्त कर्ज काढत असतो, द्राक्ष बागायतदार किंवा केळी बागायतदार असो. किंवा एक तुमच्या माहिती सांगतो मी, मुख्यमंत्र्यांनी त्यांना जी शंका आहे कोण श्रीमंत शेतकरी आहेत त्यांची नावं सीबीआय आहे, तुमच्या ईडी आहे, तुम्ही काढा ना, पण सरसकट तुम्हाला कर्जमाफी माफ केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, एक मोठा भाग काय म्हणतात ते जे म्हणतात ना आता की थकबाकीदार, अहो मार्च एंडला जुनं नावं करतात, हे काय सदाभाऊ माहिती आहे 100% जुनं नावं कर्ज करतात आणि एप्रिलला परत कर्ज घेतात, हे साधं आहे. आणि मी अजूनही सांगतो तुम्हाला, मला अजून काय कळत नाही सर, मी तुम्हाला सांगितलं की ज्या देशामध्ये 1,18,008 कोटी रुपये नुसत्या उद्योगाला एनपीएचे तरतूद वापरून केले, त्या अवकाशामध्ये टाकून, ती शेतकऱ्यांना करायला काय अडचण आहे, तर राज्याला काय अडचण आहे? आणि जे मुख्यमंत्री आता म्हणतात, जे काय साहेब म्हणतात ते त्यांना पूर्वीही सांगितलं तुम्ही, त्यांनी अजून मला कळत नाही, त्यांनी मग ऑर्डिनन्स करावं ना, सांगायचं कारण काय, कारण काय? आणि दुसरं भाग जे म्हणतात ना, म्हणजे शेतकऱ्यांचं त्यांनी अजिबात हे करू नये की हा लहान मोठा करू नये, नुसतं शेती नाही, तिथून सगळे पूरक व्यवसाय गिरणापासून इमूपालनापासून आहे. अहो तरुण बेकार झाले, आत्महत्या केल्या बऱ्याच लोकांनी. अहो शेती म्हणजे एक आहे का, कोंबडे आहेत, मासे आहेत, बरंच आहे शेती होती ना, या सगळ्याचं पहिलं धरा. दुसरा भाग एक काय माहितीये का, ते जे म्हणतात ना, आणि याचा ऑर्डिनन्स करा आणि अजिबात शेतकऱ्यांचा माग घेऊ नये. दुसरा भाग असा आहे की ते त्यांनी म्हटले की हमी भाव पेक्षा कमी भाव देणं गुन्हा आहे. अहो मुख्यमंत्री साहेब, तुम्ही 4 दिवसापूर्वी तुम्ही लासलगावला कुठल्या बाजाराला तूर गेली बघा, तूर ही 32 रुपये किलोने गेली आहे, मग ती 50 रुपये 50 रुपये तुमचा हमी भाव होता. मग असा आहे, तुम्ही सांगा 8 रुपये ते शेतकऱ्यांना परत देतो म्हणून, काय बोलतायत मला कळत नाही. अहो त्या होईल हमी भाव हाच हमी नाही आहे, तुमच्या हा कमी भाव आहे. मी तुमच्या माहितीवर सांगतो, कधीतरी 2005-6 साली काहीतरी महाराष्ट्र सरकारने एक निवेदन दिलं होतं हायकोर्टला, त्यात म्हटलं होतं फक्त हमी भावाचा आपण पाया धरला तर महाराष्ट्रातले शेतकरी 12 पिकाकरता 35 ते 50% तोट्यात शेती करतात म्हटलं होतं.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत आम्ही अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना सरसकट सगळ्यांना म्हणजे 1 लाख 2 लाख अशी कोणतीही मुदत असणार नाहीये. एक चांगलं सकारात्मक पाऊल मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी उचललेलं आहे. तुम्हाला असं वाटतं का की मुख्यमंत्री हे आश्वासन पाळतील?
मला एक पहिला अगोदर कळत नाही, तुम्ही अधिकार दिला की त्यांना शेतकऱ्यांनी दोन गट पाडायला त्यांना, आणि जे काही भाजीपाला शेतकरी आहेत, जे काही तुमच्या फळबागा शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांची कर्ज किती लाखाचे आहेत, मग तुम्ही सांगा, तुम्ही अल्पभूधारकाच्या पुढे तुम्ही कुणी शेती करू नये, हा पहिला भाग आहे. अहो तुम्हाला ते तोट्यात जास्त आहे, हे एक मिनिट. दुसरा असा बघा तुम्ही नेहमी भाग, ते आश्वासन कशाला देता? तुम्ही ऑर्डिनन्स काढा ना, ऑर्डिनन्स काढा, प्रश्न मिटला. मग पहिला मुद्दा संपला, मग ते लोक मग त्या मोठ्या स्थिती मागे लागतील. दुसरा एक भाग मला कळत नाही, दुधाचे भाव तुम्ही दूध संघाला त्यांना कशाला मध्ये करता? गव्हर्नमेंट टॅक्स इंटरव्हेनर, सरकारने मध्यस्थी द्यायचं असतं, कमी पडले पैसे सरकारने द्यायचे असतात. आणि कुणीही सांगावं मला, त्याला काही फारसा तज्ञ लागत नाही. अहो 40 रुपये द्या, दूध परवडतच नाही, हे काय सांगतायत? नाही तर सरकारने एक म्हैस आणि गाय पाळून दाखवा मला, परवडते का त्याला? परवडत नाही. मग तुम्ही 40 रुपये जाहीर करा ना, जो मधला गॅप आहे तो सरकारने भरावा नाही करतात. मी जो सांगतोय ते जगातले सगळे देश करताय, हे दुसरं सांगतोय बरं तुम्हाला. आता तिसरा जर तुम्ही काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कृषी मूल्य आयोगाचा, मला हे कळत नाही अजून, कृषी मूल्य आयोग तुम्ही नेमलेलं आहे ऑलरेडी, त्यात तुम्ही लोक अपॉइंट केलेले नाही आहे. दुसरं भारताचं कृषी मूल्य आहे, शेती हा राज्याचा विषय आहे, हे माहिती असू दे. आणि दुसरं आहे कृषी मूल्य आयोगाला तुम्हाला इतका वेळ का लागतो? तुमच्याकडे सगळ्याच्या किमती आहेत ना, नसल्या तर सरकारच्या फार्मच्या किमती घ्या, तुमच्या अधिकारी पगार वजा करा प्रत्येक पिकाच्या, आणि ते जाहीर करा. आणि आज सांगा तुम्ही आम्ही ऑर्डिनन्स करतोय की ह्या ह्या किमती राहतील, ज्वारीची 30 रुपये राहील, बाजरीची 30 रुपये राहील, गव्हाची 30 रुपये राहील, जे काय तुम्हाला सांगायचे सांगा. आणि मग सांगा या किमतीपेक्षा कमी मिळाले तर तो गुन्हा राहील, हे तुम्ही जाहीर करा.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात बुधाजीराव. आणि बुधाजीराव मुळीकांच्या म्हणण्याप्रमाणे शेतकऱ्यांचा जे संप आहे तो आता या ठिकाणी थांबलेला असल्यामुळे तो पूर्णपणे फसलेला आहे असं म्हणणं आहे आणि मुख्यमंत्री हे आश्वासनं पाळतील याबाबत त्यांना अजूनही साशंकता आहे. खूप खूप धन्यवाद.